नांदेड जिल्ह्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. हदगाव तालुक्यातील बोरगाव येथे लग्नाच्या मांडवात विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने दोन सख्ख्या चुलत भावांचा मृत्यू झालाय, तर एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. आनंदाचा क्षण दुःखात परिवर्तित झाला आहे. रविवारी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील बोरगाव येथे दोन विवाह सोहळ्यांची तयारी सुरू होती. संपूर्ण गाव उत्सवाच्या तयारीत व्यस्त होतं. गावातील युवक मंडप टाकण्यात काम करत होते. याच दरम्यान मंडप उभारताना वरून जाणाऱ्या उच्चदाब विद्युत तारेचा स्पर्श मंडपाच्या लोखंडी रचनेला विजेचा जोरदार झटका बसल्याने दोन युवकांचा जागीच मृत्यू झालाय. हे दोघे सख्खे चुलत भाऊ असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यांची नावे पांडुरंग बट्टेवाड आणि साईनाथ बट्टेवाड. या घटनेत तिसरा एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. गावात सुरू असलेला लग्न सोहळा एका क्षणात शोकसागरात बुडाला. संपूर्ण बोरगाव गावावर शोककळा पसरली आहे. या अपघाताची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीचे कर्मचारी, पोलीस आणि वैद्यकीय पथक तातडीने घटनास्थळी पोहोचलेत. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले असून जखमी तरुणाला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातून पुन्हा एकदा मंडप उभारणीवेळी सुरक्षेच्या नियमांचं पालन न केल्यास कोणती भीषण दुर्घटना होऊ शकते हे अधोरेखित झालं आहे. गावकऱ्यांनी वीज कंपन्यांकडनं निष्काळजीपणावर संताप व्यक्त केला असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. लग्नासारख्या आनंदाच्या प्रसंगी घडलेली ही दुर्दैवी घटना काळजाला चटका लावणारी आहे. अशा दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासन, वीज वितरण कंपन्यांनी आणि ग्रामस्थांनी अधिक दक्षता घेण्याची गरज आहे.